नमस्कार, Bhagyshali creation तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे गणेश जयंती किंवा आपल्याकडे कोणत्याही शुभप्रसंगी आणि श्रावण महिन्यामध्ये घरोघरी सत्यनारायणची पूजा केली जाते, त्यावेळेस मऊ लुसलुशीत प्रसादाचा शिरा बनवला जातो. तर याचं प्रमाण सव्वाच्या मापाने घेतलं जाते, ते आपण पाहणार आहे. चला तर मग घरातील कोणत्याही वाटीने याचं प्रमाण घ्यायचं. तर इथे सव्वा वाटी मी पाणी घेत आहे. त्याच वाटीनं दूध घेणार आहे आणि याला गरम करून घ्यायचं. गरमच दूध लागतं, त्यामुळे इथे गरम करून घेत आहे. तर आता इथे दुसऱ्या पातेल्यामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. त्याच वाटीनं रवा घेतलेला आहे. याला जाडसर रवा घ्यायचा, त्याचा शिरा चांगला होतो. बारीक रव्याचा शिरा चांगला होत नाही, त्यामुळे जाडसर रवा घ्यायचा, त्याचा शिरा चांगला होतो. तर याचा कलर थोडासा चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा. लागल तसं तूप टाकून व्यवस्थित चांगला भाजायचा. तर याचा कलर चेंज होत आहे, त्यामुळे यामध्ये एक केळी टाकलेली आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करून गरम करून घेतलेले दूध आणि पाणी हे त्यामध्ये मिक्स करायचे. तर आता सर्व दूध टाकून घेतलेलं आहे. तर सर्वात शेवटी साखर टाकून घ्यायची, तेही चांगले मिक्स करून घ्यायचे. थोडा वेळासाठी झाकून ठेवून द्यायचे.
तर आता इथे शिरा झालेला आहे. तर थोडंसं तूप टाकून ड्रायफ्रूट्स यामध्ये मिक्स करून घेत आहे. तर हे ड्रायफ्रूट्स शिऱ्यामध्ये ओतून घ्यायचे, तेही चांगले मिक्स करायचे. पारंपरिक पद्धतीने प्रसादाचा शिरा तयार आहे. या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही नक्की करून बघा. ही रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.